एक तर खरं तर आज जिल्हा नियोजनच्या बैठकीला आणि बैठकीच्या माध्यमातून जिल्ह्यातील अनेक विषयांना आज खऱ्या अर्थाने मंजुरी देण्याचं काम करण्यात आलं. त्यामध्ये अनेक विषयाला मग त्यामध्ये वेगवेगळे विषय आणि त्यामध्ये असणारा एक विषय बोईसरमधला असणारा विषय की जो जिल्हा नियोजनच्या असणाऱ्या सदस्यांच्या माध्यमातून मांडण्यात आला. खरं तर अशा आयत्या वेळी जो विषय मांडला जातो त्याची माहिती पूर्णच्या पूर्ण अधिकाऱ्यांकडे सुद्धा उपलब्ध नसते. म्हणून मग खरं तर ज्यांनी मांडलं आहे ते खरं आहे असं समजून त्याची चौकशी होणं हे अपेक्षित असतं आणि म्हणून त्या संबंधित विषयाची चौकशी करावी असं आज जिल्हा नियोजनच्या सर्व सदस्यांनी सांगितलं आणि म्हणून त्याची चौकशी करण्याचे आदेश हे आम्ही दिलेत. संपूर्ण जिल्हा नियोजनाच्या माध्यमातून चांगला आराखडा आदरणीय मुख्यमंत्री एकनाथराव शिंदेजी, आदरणीय देवेंद्रजी आणि अजितदादा या सरकारच्या माध्यमातून मांडण्यात आला. गेल्या काही वर्षानुवर्ष आपण पाहिलं असेल की जिल्हा नियोजनचा असणारा निधी याच्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये कपात होताना जिथे दिसत असते त्या ठिकाणी इथे कोट्यावधी निधीची वाढ ही या जिल्हा नियोजनच्या आराखड्याच्या माध्यमातून होताना दिसते. आणि त्याचबरोबर बजेटमध्ये सुद्धा राज्याच्या बजेटमध्ये खऱ्या अर्थाने विविध योजना या नव्याने सुरू झाल्या आहेत. त्यामध्ये मुख्यमंत्री लाडली बहीण असेल, त्याचबरोबर युवकांसाठी असणारी स्कॉलरशिपची योजना असेल आणि तीर्थक्षेत्र मुख्यमंत्री तीर्थक्षेत्र यात्रा योजना अशा या वेगवेगळ्या योजनांना प्रारंभ झाला आहे. आणि या सगळ्या योजना या अतिशय चांगल्या पद्धतीने प्रशासनाकडून राबवल्या गेल्या पाहिजेत. या दृष्टिकोनातून आज महसूल सप्ताह जो आहे, महसूल सप्ताह हा खरं तर ऑगस्टच्या पहिल्या आठवड्यापासून सुरू होतो. 1 तारखेपासून 7 तारखेपर्यंत कोणत्या विषयामध्ये कोणत्या दिवशी कोणत्या प्राधान्याने कसं काम करावं या संदर्भातलं नियोजन हे पूर्ण पालघर जिल्ह्यामधील असणाऱ्या अधिकाऱ्यांना सांगितलेलं आहे आणि सर्वच्या सर्व विषयाला एक वेगळ्या पद्धतीने पुढे नेण्याचं काम केलं जात आहे. 14 तारखेला लोकांपर्यंत किंवा लोकांना एक सामान्य जनतेपर्यंत सरकार आणि सरकारच्या असणाऱ्या अधिकाऱ्यांकडून काही विषय प्रलंबित राहिले असतील, छोटे छोटे विषय असतात, सातबाऱ्यावरती काही नोंद असेल, असे काही छोटे विषय असतील, त्या सगळ्या विषयांसाठी सुद्धा एक जनता दरबार ठेवण्याचं आम्ही ठरवलेलं आहे. सर्व अधिकारी असतील त्यांच्या सर्व समस्या जाणून घेण्याचं काम केलं जाईल. आणि येणाऱ्या काळामध्ये आपल्याला माहीत आहे की इथली आरोग्याची व्यवस्था सुधारली पाहिजे. या दृष्टिकोनातून एक निधी उभारण्याच्या दृष्टिकोनातून सुद्धा एक काम सुरू केलेलं आहे. त्यामुळे आपल्या माध्यमातून सुद्धा सामान्य जनतेला आणि सामान्य लोकांना मी आवाहन करतो की आपण त्या असणारं जे अकाउंट आहे ते अकाउंट जे पाहिलं जातं कलेक्टरच्या माध्यमातून, आपण जास्तीत जास्त निधी जर तिथे दिला तर इथली आरोग्याच्या व्यवस्थेमध्ये जी सुधारणा करण्यासाठी सुद्धा एक चांगल्या पद्धतीने नियोजन हे येणाऱ्या काळामध्ये करता येईल.
सर, मुंबई अहमदाबाद महामार्गावर निकृष्ट दर्जाचं काम सुरू आहे, खड्डे पडले, तर त्या अधिकाऱ्यांना आपल्याकडून काय सुचवण्यात आलं?
ते आज त्या संदर्भात सुद्धा नॅशनल हायवेच्या सर्व अधिकाऱ्यांना बोलवलं होतं. खरं तर या रस्त्याचं काम हे नव्याने सुरू आहे, त्याच्यावरती व्हाईट टॉपिंगचं काम सुरू असल्यामुळे काही जे सर्व्हिस रोड जे आहेत त्या सर्व्हिस रोड अतिशय वाईट परिस्थितीमध्ये, त्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये वाहतुकीची कोंडी, खड्डे मोठ्या प्रमाणात झाल्यामुळे त्या ठिकाणी केले. त्यामुळे इथले असणारे RTOचे अधिकारी, पोलीस कर्मचारी आणि त्यांना आणि डिपार्टमेंट अशा तिघांनी आणि ते कॉन्ट्रॅक्टर यांनी तिघांनी सुद्धा नियोजन करून हे सर्वच्या सर्व जे खड्डे आहेत ते खड्डे लवकरात लवकर बुजवले पाहिजेत. वाहतुकीची कोंडी होता कामा नये या दृष्टिकोनातून जे जे आवश्यक आहेत आपण स्वतंत्रपणे बसावं आणि त्यासाठी जे जे आवश्यक विषय आहेत ते तातडीने करावेत असं त्यांना निर्देश आम्ही दिले.
सर, सर्व्हिस रोडची बी दयनीय अवस्था आहे, त्यासाठी पण काही नियोजन?
मी तेच आता म्हणालो की सर्व्हिस रोड जे आहेत ते सर्व्हिस रोड सुद्धा जवळजवळ 84 किलोमीटरचे सर्व्हिस रोड आहेत, त्या 84 किलोमीटरचे रस्ते सुद्धा अतिशय चांगल्या परिस्थितीत व्हावे असं नॅशनल हायवेचे सर्व अधिकाऱ्यांना आणि जो संबंधित कॉन्ट्रॅक्टर आहे त्या कॉन्ट्रॅक्टरला सुद्धा सांग.